मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुमचं मनापासून आभार की तुमच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलने केलेले आहेत एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण. त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी काही एडिट करणार नाही, माझी एक्झाम चालू असल्यामुळे मला तेवढा वेळ उपलब्ध नाही, त्यामुळे मी आहे असा व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, काही चूक भूल झाली तर मला समजून घ्यायला अपेक्षा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आपण मित्रांनो बघणार आहोत की मुक्त गोठ्याला खर्च किती येतो, जागा किती लागते. हे जे मी सांगणार आहे ते मी तुम्हाला पाच गायांसाठी सांगणार आहे. त्यानुसार तुम्ही कन्वर्ट करून किती जागा लागते, किती खर्च होतो, तुम्ही ते तुमच्या गाय किती आहेत त्याच्यावर तुम्ही ठरवू शकता. तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जागा किती लागते. तर दीड गुंठा आपल्याला जागा लागते पाच गायांसाठी. दीड गुंठा म्हणजे पंधराशे साधारणतः स्क्वेअर फूट येईल, थोडं कमी जास्त येईल, समजून घ्या तुम्ही. तर दीड दीड गुंठा म्हणजे पंधराशे स्क्वेअर फूट एवढी जागा लागते. भले त्यातील थोडी कमी असेल किंवा जास्त असेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण प्रत्येकाच्या जागेची उपलब्धता उपलब्धतेनुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. थोडी कमी असेल, थोडी जास्त असेल तरी चालू शकतो. असं नाही आहे की फक्त तेवढी जागा असणं गरजेचं आहे. आता याच्यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे खर्च किती येतो. तर पाच ग गायांसाठी तुम्ही जर दीड गुंठा जर जा जागा वापरत असाल तर साधारणतः दीडशे फूट जाळी लागते माझ्या माहितीनुसार. आणि दीडशे फूट जाळीचा खर्च साधारणतः येतो तो दहा हजार रुपयेपर्यंत हा खर्च येतो फक्त जाळीचा. ही जाळी आहे ती तुम्ही पाच फूट उंची, सहा फूट उंचीची तुम्हाला गरजेनुसार करू शकता. समजा काळ्या मातीत असेल तर तुम्हाला मुरुम खाली ओढावा लागेल थोडा, त्यामुळे थोडीशी उंची करावी लागेल. आणि नंतरची गोष्ट म्हणजे हे पोल आहे जे आपण मध्ये लावतो, हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे लोखंडी पोल आपण जे मध्ये लावतो याचाही थोडासा खर्च आहे, तो पाच हजार येतो. तुमच्याकडे जुनं मटेरियल काही असेल लोखंडी तर तुम्ही वापरून ते तयार करू शकता. नवीनच आणावं असं काही नाही, फक्त जाळीसाठी तुम्हाला खर्च दहा हजार रुपये खर्च करावा लागेल. लोकल मार्केटमध्ये नुसार त्याचा खर्च कमी जास्त होऊ शकतो, ते तुम्ही समजून घ्याल. आणि याच्यानंतर दुसरा खर्च म्हणजे आपल्याला सावली करायला लागते जनावरांना, तिथे आपण थोडासा खर्च वाचू शकतो. जसं जाळीचा खर्च आपल्याला करणं गरजेचंच आहे, तसं सावलीसाठी करणं गरजेचंच आहे असं नाही. तुमची जर जुनी जागा असेल, जुनं म्हणजे शेड वगैरे असेल, तर त्याच्या एका साईडची भिंत पाडून वगैरे तुम्ही त्यालाच अटॅच करून मुक्त गोठा करू शकता. शक्यतो आयताकृती करा, आयताकृती किंवा चौरस आकृती गोठा तुम्ही करू शकता. तशी जागा उपलब्ध नसेल तर आहे त्या जागेत तुम्ही जशी आहे तशी जाळी मारून त्रिकोणी कशी होत असेल त्या पद्धतीने तुम्ही मुक्त गोठा करू शकता. असं नाही आहे की फक्त चौरस आकृती, आयताकृती तुम्ही कुठेतरी एखाद्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल किंवा टी व्हीवर बघितलं असेल फक्त तसाच असावा असं काही नाही मित्रांनो. तुम्ही कसाही करू शकता, फक्त जनावरांना जा जागा आहे ती भरपूर असणं गरजेचं आहे, बाकीचं काही नाही तिथं मत. आता तुम्ही आणखी एक गोष्ट महत्त्वाची, पाण्याची व्यवस्था. पाण्याची व्यवस्था करताना हे जे बॅरल्स आपण वापरणार आहे, हे जे बॅरल्स आहेत ते तुम्हाला केमिकल फॅक्टरीमधून अत्यंत कमी दरात मिळतात.
म्हणजे जाळीचा खर्च दहा हजार रुपये, पोलचा साधारणतः पाच हजार रुपये खर्च आणि हे बॅरेलचा खर्च आहे तो थोडासा येतो. बॅरेलचा खर्च तुम्ही टाकी का बांधू नये सिमेंटची कॉन्क्रीटची, हे माझं मत काय सांगतो. सिमेंट कॉन्क्रीटची टाकी बांधली त्याला तुम्ही एकतर धुण्यासाठी तुम्हाला थोडासा जास्त त्रास होतो किंवा तुम्ही एकदा बसवली की तुम्ही हलवू शकत नाही. तुमचा तुमचा भविष्यात काही वेगळं प्लॅनिंग झालं गोठा बांधण्याचं तर तुम्ही ते हलवू शकत नाही मित्रांनो. त्यानुसार तुम्ही तशी काळजी घेणं गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट ह्या जे बॅरेल आहेत यांचा खर्च किती बघायला गेलं तर तुम्ही पाच जणांसाठी दोन बॅरेल, मग आता इथे तुम्हाला दाखवतो मी, पाच जणांसाठी दोन बॅरेल भरपूर आहेत पाण्याची. इथून मधून आडवी तुम्ही जर कापलीत तरी भरपूर होतात, दोनशे लिटर पाणी होतं, भरपूर होतात. तुम्ही केमिकल फॅक्टरीमधून, जुन्या केमिकल फॅक्टरीमधून जर घेतलीत तर याची किंमत आठशे ते हजार रुपये एका बॅरेलची किंमत असते. अशी दोन बॅरेल तर याची किंमत दोन हजार रुपये होते. म्हणजे दहा पा जाईचे दहा, पोलचे पंधरा आणि हे दोन सात हजार सतरा हजार होतील. आणि गव्हाण आहे ती तुम्ही जुनी वापरू शकता किंवा हे जे बॅरल्स आहेत असेच तुम्ही एखाद दोन बॅरल्स आणून त्यांना उभे कापून त्याची तुम्ही करू शकता गव्हाण, किंवा जुनी गव्हाण तुम्ही वापरू शकता. आता इथं काय केलेलं आहे की या साईडची जी भिंत होती, म्हणजे हे इथं डाऊन दिसू शकता, इथे पहिला पत्रा होता तो काढूनच त्याला अटॅच करूनच आम्ही हा जो आहे तो गोठा केलेला आहे. आणि ही जी पहिली जुनी गव्हाण होती, पहिली जनावर होती ती या बाजूला होती, नंतर या बाजूला साईडला पत्रा काढून हा गोठा आहे तो अटॅच केलेला आहे. त्यामुळे तुमचा गव्हाणीचा खर्चही वाचू शकतो मित्रांनो. असं नाही की तुम्ही मुक्त गोठा करणार म्हणजे फक्त सगळं नवीनच हवं. जुनं तुमचं जो काही जुनं शेड असेल, जुना काही मटेरियल असेल तेव्हा पण तुम्ही कमीत कमी खर्चात करायचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि नंतर एकदा का तुमची व्यवस्थित जनावरं सगळे व्यवस्थित झाले की म्हणजे एकदा का तुमचं रुटीन लागलं की तुम्ही त्याच्यात सुधारणा नक्की करू शकता. आणि का करणं काही अवघड नाही एकदा सुधारणा झाली म्हणजे पहिल्या स्टेपला तुम्ही जाळी मारताना तुम्ही सिम्पली असं करू शकता, म्हणजे पोल राहून म्हणजे पोल राहून असं तुम्ही जाळी मारून हे करू शकता. आणि नंतर जशी गरज भासेल तसं तुम्ही वरून अशी सही वगैरे मारून त्यांना फिट्ट करून गरजेनुसार तुम्ही करू शकता. असं नाही की सगळं नवीनच करणं गरजेचं आहे. सावलीसाठी तुम्ही जुनं शेड असलं तर ते वापरू शकता किंवा नवीन बांधलं तर त्याचा खर्च ॲडिशनल तुम्हाला हा करावा लागतो. हा जो तुम्ही गोठा केलेला मी बघत आहात बघत असाल, हा फक्त मी वीस हजारात केलेला गोठा आहे, पाच गायांसाठी केलेला आहे. यात जाळीचाच खर्च जास्त आला, जुना मालही खूप वापरला आम्ही, त्यांच्याकडून खूप कमी खर्च आला आणि शेडचा खर्च काही झाला नाही, कारण जुनं शेड होतं तेच आम्ही वापरलं, त्यामुळे खर्च खूपच कमी प्रमाणात आला. तर अशा प्रकारे तुम्ही खर्चासाठी तुम्ही खर्च तुम्ही वाचवू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा खर्च वाचवून कमीत कमी जागेत करू शकता. असं नाही की तुम्ही जागा भरपूरच पाहिजे, कमी जागेत तुमचे असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तर I हो I hope की मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. आणि अजूनही तुमच्या मनात काही शंका असतील, एखादा माझ्या बोलता बोलता एखादा पॉईंट माझ्या तोंडातून सुटला असेल किंवा राहिला असेल तर तुम्ही मला तो कमेंट्स बॉक्स कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्याच्यावर नक्की एखादा व्हिडिओ बनवेन. आणि मित्रांनो, काही चूकभूल झाली असेल तर या व्हिडिओमध्ये मला क्षमा करा, कारण मी व्हिडिओ आहे असं अपलोड करत आहे, व्हिडिओ काही एडिट केलेलं नाही. इथून पुढचे तुम्हाला व्हिडिओ असे चांगल्या प्रकारचे व्हिडिओ देण्याचे मी प्रयत्न करेन. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.